मित्रांनो, तुम्हाला सुद्धा 2025-26 या शैक्षणिक वर्षामध्ये प्रोफेशनल कोर्सला ॲडमिशन घ्यायची असेल रिझर्व्ह कॅटेगरीमधून, तर तुम्हाला जे काही caste validity आहे सर्टिफिकेट लागत असते. त्या संदर्भात आता एक नवीन अपडेट आलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी कास्ट सर्टिफिकेटसाठी अप्लाय केलेला आहेत अशा विद्यार्थ्यांना त्रुटी पूर्तते शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे आणि या शिबिराच्या माध्यमातून जे काही त्रुटी असेल त्याची पूर्तता करून या ठिकाणी घेण्यात येत आहे. तर अशा पद्धतीची माहिती आहे. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, जात वैधता प्रमाणपत्र त्रुटी पूर्ततेसाठी माटुंगा येथे शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग आणि विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी व्यावसायिक अभ्यासक्रमांकरिता तसेच शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी जात वैधता प्रमाणपत्रासाठी त्रुटी पूर्तता शिबिराचे आयोजन 25 मार्च 2025 रोजी करण्यात आले आहे. हे शिबिर जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती कार्यालय, मुंबई शहर, पंचशील M1 तळमजला, सिद्धार्थ गृहनिर्माण संस्था, Matunga labour camp, Valmik road, Matunga, Mumbai येथे होणार आहे. या शिबिराचा अधिकाधिक लाभ घेण्यात यावा असे आवाहन मुंबई शहर जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती कार्यालयामार्फत करण्यात आले आहे. जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती मुंबई शहरातर्फे विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. विद्यार्थ्यांना विहित वेळेत अर्ज सादर करून जातीचा दाखला आणि इतर आवश्यक कागदपत्रे सादर करावीत. ज्या विद्यार्थ्यांनी किंवा अर्जदार यांनी अद्याप जात वैधता प्रमाणपत्रासाठी अर्ज सादर केलेला नाही त्यांनी त्वरित संबंधित जिल्हा प्रमाणपत्र पडताळणी समितीकडे अर्ज दाखल करायचा आहे. तर मित्रांनो, यासाठी ही वेबसाईट देण्यात आलेली आहे बार्टीची. या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला आधी अर्ज करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला या कॅम्पमध्ये जर जाऊन तुमच्या अर्जाची काही त्रुटी असेल, तुमच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी असेल तर ते तुम्हाला इथे जे आहे ते इथे तुमच्या त्रुटी जे आहे ते सॉल्व्ह करता येणार आहे. अशा पद्धतीची माहिती आहे. तर ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवरती जाऊन फॉर्म तुम्हाला आधी भरावा लागेल. फॉर्म कसा भरायचा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मित्रांनो, यासोबत तुम्हाला काही फॉर्मसुद्धा लागतात, जसं की फॉर्म 15A लागतो, त्यानंतर फॉर्म नंबर 3, फॉर्म नंबर 17सुद्धा लागतो. याचे फॉर्मॅटसुद्धा इथेच उपलब्ध आहे. आधी तुम्हाला बॉन्डवर लागत होते, परंतु आता ते शपथपत्राची अट त्यांनी रद्द केली बॉन्डची आणि आता तुम्ही साध्या स्वयं घोषणापत्र देऊनसुद्धा जे आहे ते हे जे आहे ते अर्ज करू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वाची अशी अपडेट होती caste validity संदर्भात. आपले जे कोणी मित्र असतील या भागामधून त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा.